श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा मोटिवेशनल व्हिडिओ आहे, सर्वांना आवडणार असा व्हिडिओ आहे आणि हा खास व्हिडिओ आहे माझ्या सर्व बहिणींसाठी, सर्व स्वामी भगिनी ज्या आहेत त्यांच्यासाठी आहे आणि सर्व म्हणजे मुली पण पाहत असतील छोट्या त्यांच्यासाठी आहे. त्याचप्रमाणे आजी पाहत असतील, मावशा पाहत असतील त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे आणि त्या भावांसाठी आहे जे माझा व्हिडिओ पाहतात सर्वांसाठी आहे, कारण खूप मोटिवेशनल व्हिडिओ आहे. पहा, भरपूर जणांच्या मला अशा कमेंट्स येतात की ताई असं काहीतरी सांग की आम्ही घरामध्ये म्हणजे टोमणे ऐकून ऐकून कंटाळलेलो आहे, खूप सारं काम करतो, एवढं सगळं करतो, पण अक्षरशः आम्हाला आमच्या घरामध्ये इज्जत दिली जात नाही किंवा अक्षरशः प्रत्येक गोष्टीला आम्हाला टोमणे दिले जातात की तू काहीच कामाची नाही, तुझ्याच्याने काहीच होऊ शकत नाही, तुझ्याच्याने काहीच होत नाही, बाकीच्या महिला पहा, बाकीच्या महिला कशा करतात, त्या बाहेर जातात, त्या वर्किंग असतात तरी पण ते कामधंदा करतात, घरात येऊन कामं करतात, तरी पण त्या कशा राहतात, कशा वागतात, तू कशी राहते, कसे वागते, असं प्रत्येक वेळेस आम्हाला कुणा ना कुणाबरोबर कम्पेअर केले जातं. तर त्यासाठी काहीतरी आम्हाला सांग. अगदी काही काही तर भगिनींच्या अशा कमेंट्स आहे की ताई आम्हाला अक्षरशः इथून निघून जावंसं वाटतं, यासाठी काहीतरी उपाय सांग, काय करावं काय नाही, काय करू नये, यासाठी आम्हाला थोडंसं गाईड कर. यासाठी मी तुम्हाला हा खूप आणि खूप मोस्ट वॉन्टेड व्हिडिओ होता. खूप जणांच्या कमेंट्स होत्या, खूप जणांचं म्हणणं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा आणि खूप आणि खूप महत्त्वाचा आहे व्हिडिओ. कसं आहे पहा, जे कोणी वर्किंग असाल त्या महिलांनाही माहिती आहे, जी कोणती महिला घरात असते त्या महिलेला किती काम असतं. अगदी सकाळी उठल्यापासून ती बिचारी संध्याकाळी झोपेपर्यंत अगदी 11-12 वाजेपर्यंत ती बिचारी कामच करत असते. ज्या वर्किंग महिला असतात त्यांना तर सलामच आहे, त्यांना तर सॅल्यूटच आहे, कारण घरातलं करून तिथलं वर्क करून परत घरी येऊन पुन्हा करून त्यांना पण रात्रीच्या 12-1 वाजता झोपायला, त्यांना तर सॅल्यूट आहे. पण असं नाही की ज्या घरामध्ये महिला आहेत त्या काहीच काम करत नाही, त्यांनाही खूप सारी कामं असतात. आपण जर बारीक जर ऑब्झर्व केलं आणि त्या महिलेने जरी हिशोब सांगायला जर बसली तर ती किती काम करते, तर त्याचा जर हिशोब जर ती सांगायला लागली बिचारी, तर अक्षरशः घरातल्या पुरुष मंडळी असतील किंवा जे कोणी त्यांना टोमणे देतात, जे कोणी त्यांना असं निग्लेक्ट करतात किंवा जे कोणी त्यांना म्हणजे नाही का असे हिनवतात, त्या लोकांच्या तोंडचं पाणी पळेल इतकं सारं काम त्या बिचाऱ्या महिलांना करावं लागतं. आपण पहा, ती बिचारी सकाळी उठती, उठली की ती तिचं दैनंदिन रुटीन चालू होतं. सकाळी उठलं का लगेच तिचं मुलांचा टिफिन बनवणं, नाश्ता करणं. तुम्ही सांगा, जर तुम्ही जर कामवाली जर बाई जर लावली तर स्वयंपाकाचे आजच्या सध्याच्या युगामध्ये जर गावाकडे राहत असाल तर 2 ते 3 हजार रुपये घेतील, जर सिटीमध्ये राहत असाल तर 5 ते 10 हजार रुपये फक्त स्वयंपाक बनवणारी महिला घेते. फक्त स्वयंपाक बनवणारी महिला 5 ते 10 हजार रुपये 2 टाईम स्वयंपाक बनवण्याचं घेते. नाश्ता जर ॲड जर केलं तर लगेच त्यांचे चार्जेस ॲड होतात. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये जी बाई फक्त भांडी घासायला आणि फरशी क्लीन करायला येते, ती बाई किती रुपये घेते, तर ती बाई 2 ते 3 हजार रुपये घेते. किती झाले? 13,000 रुपये झाले. ती 3,000 रुपये घेते. आपली जी महिला घरी आहे ती स्वयंपाकही बनवते, नाश्ताही करते, भांडीही क्लीन करते, त्याचप्रमाणे तुमची फरशी क्लीन करते, तरीही तुम्हाला एक शब्दही बोलत नाही. त्यानंतर ना कपडे धुणारी जी मावशी आहे, ते कपडे धुणारी मावशी 1000 ते 2000 रुपये महिन्याला सहज घेते. ते ॲड केले 15,000 रुपये झाले. आपल्या घरातील गृहिणी आपण किती रुपये देतो तिला? रुपयाही देत नाही, तरीही ती बिचारी हसत हसत ते काम करते. त्यानंतर ना तुमचा लगेच 4 वाजले की लगेच झाडून घेणं हे ते ते चालू होतं. त्यानंतर ना पुन्हा तुमचा नाश्त्याचा टाईम होतो, चहाचा टाईम होतो, चहा नाश्ता त्याचे चार्जेस आपण नाही देत. त्यानंतर ना पुन्हा मुलं येतात, मुलं आल्याच्यानंतर मुलांचं आवरणं, त्यांचं चेंज करणं, त्यांचं खाणं पिणं हे सगळं ती बिचारी पाहत असते. त्यांना देवघरासमोर बसवणं, त्यांच्यावर चांगले संस्कार करणं, त्यांचा अभ्यास घेणं. काही काही मुलांना अक्षरशः जी महिला घरी आहे ती ट्युशनही लावत नाही, घरातच ती मुलं मुलांना शिकवण्याचं काम करते. अगदी स्वयंपाक करता करता ती मुलांनाही शिकवत असतं. ट्युशनला आजकाल फी किती आहे बाहेर आपण सर्वजण पाहतो. त्याचप्रमाणे पुन्हा तिचं रुटीन म्हणजे चालू होतं की लगेच तुमचा लंच वगैरे तयार करायचा, ते झालं का पुन्हा भांडी, भांडी झालं का पुन्हा सगळं किचन वगैरे आवरून, सगळं आवरून ती बिचारी स्वतःसाठी 5 मिनटंही तिला भेटत नाही, का तिला झोपायला 12-1 वाजतात. ह्या सर्वाचा जर हिशोब जर लावला तर वर्किंग वुमन बाहेर जाऊन जितकं कमवते त्यापेक्षाही जास्त आपण जी घरामध्ये राहून कष्ट करते त्या महिलेला देणं लागतो. हा जर प्रत्येक भावाने, प्रत्येक नवऱ्याने किंवा प्रत्येक जे कोणी सासरे असतील, वडील असतील, प्रत्येकाने जर हा जर विचार जर केला तर कोणत्याही घरातील महिला ही दुःखी होणार नाही, कोणत्याही घरातील लक्ष्मी ही नाराज होणार नाही. आणि ज्या घरातली लक्ष्मी नाराज होत नाही, ज्या घरातील लक्ष्मी नेहमी हसत असते त्या घरामध्ये लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न असते. त्या घरामध्ये कशाची कधीही कमी पडत नाही. हसत हसत लक्ष्मी माता घरामध्ये प्रवेश करते आणि कधीही बाहेर जाण्याचं नाव घेत नाही. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश काय आहे, तुम्ही त्या महिलांना हिनवू नका. कारण घरात बसती म्हणजे काही करत नाही असं नाही. मुलांना सांभाळणं, तुमच्या घरातलं सगळं काही पाहणं, तुमच्या आईवडिलांना सांभाळणं, त्याचप्रमाणे जे कोणी वृद्ध असतील, येणारे जाणारे पाहुणे मंडळी असतील, तुमचा मित्रपरिवार असेल, सर्वांना एंटरटेन करण्याचं काम ती मशीन करते. मशीन म्हटलं तरी हरकत नाही, मशीन करते. आज रोबोट जरी आणायचं म्हटलं तरी पण रोबोटला पण किती खर्च करावा लागतो तेव्हा तो रोबोट चालतो. पण रोबोटपेक्षाही फास्ट काम करणारी ती स्त्री शक्ती आहे, ती महिला आहे. म्हणून तुम्ही जे काही हिनवता, जे काही त्यांना बोलता, जे काही माणसांच्या समोर अपमान करता, हे चुकीचं आहे. त्या बिचाराला काय हवं असतं, त्या बिचाराला फक्त एकच गोष्ट हवी असती की तुम्ही तिने बिचारीने किती कष्टाने घाम गाळून तिथं किचनमध्ये उभं राहून किंवा बसून तो स्वयंपाक चुलीसमोर बसून तो स्वयंपाक केलेला असतो तुमच्यासाठी. आणि तुम्ही जर त्यामध्ये जर म्हटले, हे तू नाही चांगलं करत, आईच चांगलं करती, आज नाही भाजी चांगली झाली, त्या बिचाराला काय वाटत असेल थोडं फील करा. एक दिवस नसेल तर एक दिवस जाऊन स्वतः स्वयंपाक करून बघा काय वेदना होतात, काय यातना होतात.
एकदा फील करून बघा, एकदा स्वतः करून पहा, त्यावेळेस तुम्हाला कळेल की नाही आपण जे बोलतो जे वागतो ते चुकीचं आहे. एकदा फक्त करून पहा. कारण कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेस आपण म्हणतो ना पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाची गळे. म्हणजे ज्यावेळेस आपण स्वतः अनुभवू त्यावेळेस आपल्याला समजेल की ती बिचारी काय करते काय नाही करत. फक्त तिला फक्त तुमचे दोन कौतुकाचे शब्द आवश्यक असतात की तुम्ही फक्त म्हणा की आज भाजी खूप छान झाली हा, तिच्या डोळ्यामध्ये जो आनंद असेल ना तो म्हणजे गगनात न मावणारा इतका मोठा आनंद त्या बिचारीच्या चेहऱ्यावरती असतो. फक्त एवढं म्हणा. किंवा तिने साधी साडी जरी एखादी नवीन घातली किंवा एखाद्या दिवशी तिने आवरलं चांगलं तर फक्त म्हणा तू आज खूप छान दिसती, तरी त्या बिचाराला असं म्हणजे गगन ठेंगणं झाल्यासारखं वाटतं. म्हणजे म्हणण्याचा उद्देश कसा आहे, छोट्या छोट्या गोष्टींमध्येही ती महिला बिचारी काय करत असते, तिचा आनंद शोधत असते आणि तुम्ही त्या आनंदावरती कधी कधी विरजण करता, कळत ना कळत तुमचा काही मोटिव्ह तसा नसतो. मग कळत ना कळत आपण म्हणतो चल ना पटकन काय तुझं चाललंय, मग त्यातून ती बिचारी काय म्हणते, मी एवढं सगळं आवरून मला 2 मिनटं पण मी माझ्यासाठी वेळ नाही घेतला तरी पण टोमणे मलाच ऐकायला लागले. काही जर चांगलं जर झालं तर ते आम्ही केलं असं आपण म्हणतो आणि काही जर वाईट जर झालं तर ते तुझ्यामुळं झालं. हे प्रत्येकच घरामध्ये असं घडतं, ती वर्किंग वुमेन असो किंवा घरातली वुमेन असो, प्रत्येकच महिलेला असंच बोललं जातं की तुझ्यामुळं घडलं. मग चांगलं जर झालं तर तुम्ही जर तिला जर म्हणलं हां तुझा सपोर्ट होता, तू माझ्या मागं ठाम होती म्हणून आज हे घडतंय, म्हणून आज आपल्याला सोन्याचा दिवस उगवतोय, किंवा आज जे आपण चतकुर मीठ भाकरी खातोय ती पण तुझा साथ आहे, तुझी सोबत आहे म्हणून आपण खात आहे, असं जरी म्हटलं तरी पण त्या बिचाराला किती किती आनंद होईल. याचं थोडंसं तुम्ही जरा हे करा. म्हणजे हा व्हिडिओ फक्त त्या महिलांसाठी आहे की स्वतः कधीही खचून जायचं नाही. भरपूर जण म्हणतात ताई मी डिप्रेशनमध्ये चालले, डिप्रेशनमध्ये जायचं नाही. प्रत्येक क्षण तायांनो, माझ्या बहिणींनो आनंदामध्ये जगायचं आहे. तुम्हाला जर एकदम असं बेचैन वाटलं, काय करावं कळत नसेल, अगदी तुम्हाला म्हणजे नाही का असं भरून येते, अगदी रडावंसं वाटते, काही करायचं नाही. आपल्या देवघरामध्ये जे आपल्या घरामध्ये जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर जायचं, आसन टाकायचं, स्वामी आईकडं पाहायचं आणि फक्त डोळे मिटून नामस्मरण करायचं. फक्त आई आई जरी म्हटलं ना तरी ती आई आपल्याला पदरामध्ये घेते. अगदी मन रिकामं होतपर्यंत रडा, काही हरकत नाही, पण इतरांसमोर कधीच रडायचं नाही, इतरांसमोर कधीच आपलं मन व्यक्त करायचं नाही, मत व्यक्त करायचं. कोणी कुणाचं नसतं आजकालच्या जमान्यामध्ये, कोणी कुणाचं नसतं, न रक्ताचं न नात्याचं न गोत्याचं न मैत्रीमध्ये कोणी कुणाचं नसतं. सगळेजण आपलं रडून ऐकतात पण पुढच्याला सांगताना हसून सांगतात. म्हणून कधीही कुणापाशी आपलं मन व्यक्त करायला जायचं नाही. आपलं मन व्यक्त करायचं आहे ना, आपलं मन आपण आपल्या स्वामीच्या समोर व्यक्त करायचं. स्वामीच्या समोर तीच फक्त आई आपली आहे की जी आपल्या लेकराचं सर्व काही पोटामध्ये घेते आणि सर्व काही तीच दडवते, ती फक्त आपली स्वामी आई आहे. स्वामी आईच्या समोर तुम्ही अगदी पार लोटांगण जरी घेतलं तर ते स्वामी आईला कळतं आणि अगदी फक्त हात जोडून फक्त जरी म्हटलं की आई एवढं जरी म्हटलं तर तिच्या भावना पोचतात, आपल्याला बोलायचीही गरज पडत नाही. आणि माझ्या भगिनींना एकच नम्रतेची विनंती आहे, जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटेल की आज खूप बाबा थकले, आज एवढं करून पण आज मला हिनवलं गेलं, आज मला वाईट बोललं गेलं, अगदी विचारच करायचा नाही. असं समजायचं की नाही बाबा चला आज काहीतरी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये आलेली आहे म्हणून ती निगेटिव्हिटी आपल्यावरती बरसलेली आहे असं समजायचं. शांत राहायचं, स्वामीचं नामस्मरण करायचं, एकदम शांत राहायचं, एकदम काहीच उलट आपण काय करतो, एखादा आपल्याला बोलते, आपण जर प्रत्युत्तर जर केलं तर त्यातून वादविवाद वाढतात, घरात कलह वगैरे वाढतात. आपल्याला हे करायचंच नाही, एकदम शांत राहायचं आहे आणि बाहेर पडण्याचा अजिबात विचार करायचा नाही. तुमचं घर आहे, तुम्ही आनंदाने राहायचं आहे, सुखाने राहायचं आहे, काहीच हे करायचं नाही. म्हणजे मला फक्त तुम्हाला हेच जीव तोडून सांगायचं आहे माझ्या महिला भगिनींनो, तुम्ही सक्षम आहात, तुम्ही म्हणजे दुर्गेचा अवतार आहात, तुम्ही म्हणजे काली मातेचा अवतार आहात, तुम्ही लक्ष्मी मातेचा अवतार आहात. तुमच्यामध्ये नवचंडी साकारलेली आहे, त्याच्यामुळं तुम्हाला घाबरून जायची गरज नाही. तुम्हाला अगदीच म्हणजे असं नाही का एम्बॅरन्स फील होण्याचीही गरज नाही. तुम्ही शांत राहा फक्त आणि आपल्या स्वामीचं नामस्मरण करा. सर्व गोष्टींवरती पर्याय फक्त आपली स्वामी आई आहे, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी होता, तुमच्या कमेंट्समुळं होता. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज तुम्हाला म्हणणार नाही की लाईक करा, शेअर करा, तुमच्या ज्या कोणी मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हे मत नक्की पोचवा, कारण खूप आणि खूप असं महत्त्वाचं होतं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, नारी शक्ती की जय हो.